शिवसेना शिंदे गटाचे आमदार anil babar यांचं निधन झालं आहे. आज सकाळी त्यांचं निधन झालं आहे. चौऱ्याहत्तर वर्षांचे होते anil babar आणि त्यांना न्यूमोनिया झाला होता, ज्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. शिवसेना शिंदे गटाचे ते आमदार होते. निमोनिया झाल्यामुळे त्यांची तब्येत बिघडू लागली होती आणि त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान anil babar हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे मानले जातात, विश्वासू मानले जातात आणि ते सांगली जिल्ह्यातला जो खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघातून ते आमदार होते. त्यांचे त्यांचा राजकीय प्रवास सुद्धा आपण पाहणार आहोत. मात्र निमोनिया झाल्यामुळे त्यांना काल सांगलीतल्या रुग्णालयात दाखल करण्यात होतं आलं होतं. जवळपास काल दुपारी त्यांची तब्येत बिघडू लागली आणि त्यानंतर त्यांना सांगलीतल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र इथंच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. सांगलीतला खानापूर तालुक्यातला गार्डी या गावात anil babar यांचा जन्म झाला होता आणि सरपंच पदापासून आतापर्यंत त्यांनी राजकारणातल्या विविध पदावरती काम पाहिलं आहे. विविध पदांवरती राहून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे आणि त्यांचा राजकीय प्रवास सुद्धा चांगलाच होता. विविध पदांवर त्यांनी काम केलं आहे. जिल्हा परिषद सदस्यानंतर खरं तर त्यांनी कधी मागे वळून पाहिलंच नाही आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी पुन्हा एकदा आमदारकीची निवडणूक जिंकली होती आणि विधानसभेत त्यानंतर त्यांनी प्रवेश केला होता आणि त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन टर्म चे ते त्यांनी विधानसभा निवडणुका जिंकल्या होत्या आणि दोन टर्मचे ते आमदार राहिले होते. तसं पाहिलं तर anil babar यांचा हा जो राजकीय प्रवास होता तो आधी काँग्रेस, मग राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर शिवसेना आणि मग शिवसेना शिंदे गट असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. anil babar हे चार वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या काळात ते आमदारकी त्यांनी निभावली. या काळात ते निवडून आले होते आणि मुख्य म्हणजे anil babar यांची जी ओळख आहे ती एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू अशी ओळख होती. अगदी ज्यावेळेस शिवसेनेत बंड झालं आणि शिवसेनेतला गट जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुरत आणि गुवाहाटीला गेला त्यावेळेस गुवाहाटीला anil babar हे सुद्धा होतं होते. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस ठाकरे गटाकडून, ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिवसेनेच्या शिंदे गटातल्या सोळा आमदारांना जे अपात्र ठरवलं होतं त्या प्रकरणात सुद्धा anil babar यांचं नाव होतं आणि एकनाथ शिंदे यांचे ते जवळचे मानले जायचे.
ज्या वेळेस त्यांनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या बंडाला साथ दिली त्यावेळेस त्यांनी महाविकास आघाडीला सरकारवर सुद्धा टीका केली होती किंवा नाराजी व्यक्त केली होती आणि आपण एकनाथ शिंदे यांना समर्थन देत असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यावेळेस खरं तर anil babar हे सुद्धा not reachable होते आणि त्यानंतर त्यांनी शिंदेंना आपण समर्थन देत असल्याची जाहीर भूमिका घेतली होती. गुवाहाटीमध्ये सुद्धा ते शिंदेसोबत होते. ठाकरे गटाकडून जे अपात्रता प्रकरण होतं, ज्या आमदारांना अपात्र ठरवण्यात आलं होतं त्यामध्ये anil babar यांच्या नावाचा सुद्धा समावेश होता. दरम्यान anil babar यांचं निधन झाल्यानंतर आता राजकीय स्तरातून त्यांना शोक व्यक्त करण्यात येतोय, त्यांना आदरांजली वाहण्यात येते. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा त्यांच्या मृत्यूवर शोक व्यक्त केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमकं काय म्हटलं पाहूयात. anil babar यांच्या निधनाने आपण खऱ्या अर्थानं शिवसेनेचा समाजकार्याचा वसा चालवणारा एक अतिशय प्रभावी असा लोकप्रतिनिधी गमावला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हळहळ व्यक्त केली आहे. तसंच anil babar यांच्यावर आता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्याच्या सूचना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत. दरम्यान आज एकीकडे anil babar यांचं निधन झालं आहे, त्यामुळे आज होणारी जी मंत्रिमंडळाची बैठक होती ती सुद्धा त्यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आली आहे.